यांच्या समृद्धीची, तुतारी युवकांच्या भविष्याची. तुतारी.
शिवनेरीवर आपण दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात केलेली आहे. काय तुमच्या आता पुढे प्रतिक्रिया काय?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मला दिलेली आहे. जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. खरं म्हणजे शिरूर मतदारसंघ हा जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर अशा 6 विधानसभा मतदारसंघामध्ये विभागलेला आहे. वंचित बहुजन आघाडी एक मोठी आघाडी म्हणून उभी राहिलेली आहे. सध्या बाळासाहेब आंबेडकर यांनी अल्पभूधारक शेतकरी आणि जे वंचित आहेत, युवा वर्ग आहे, त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी लोकसभेमध्ये जायचं आहे. लोकसभेमध्ये ज्यावेळेस आज महाराष्ट्रामध्ये जेवढे उमेदवार उभे आहेत या उमेदवारांना जर मताधिक्य यावेळेस वंचित बहुजन आघाडीला मिळालं तर एक चिन्ह बाळासाहेब आंबेडकरांचं त्यांना त्यांच्या वंचित बहुजन आघाडीला मिळणार आहे. म्हणून आम्ही सर्वजण आणि मला खरोखरच मनापासून सर्वांचे आभार मानावेसे वाटतं की वंचित बहुजन आघाडीची टीम ही इतकी उत्कृष्ट टीम आहे की जिथे जावं तिथं मला लोकांनी माझं स्वागत केलेलं आहे. राजकुमारजी असो, ताई असो, सर्व जे विंग आहेत ते फादर बॉडी असो, सम्यक विद्यार्थी असो, माथाडी कामगार असो, सगळ्यांच्या विंगने खूप इथं प्रयत्न केलेले आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की यावेळेस वंचित बहुजन आघाडीला चांगलं मताधिक्य मिळेल आणि असंही होऊ शकतं की आमचं विन हे पण निश्चित होऊ शकतं असं मी तुम्हाला सांगतो.
साहेब, तुमच्या समोर कोल्हे आणि आढळराव आहेत, असं असताना जनतेने तुम्हाला का मत द्यायचं?
बघा, प्रस्थापित हे चालूच असतं आणि आजची गोष्ट नाही आहे. बाळासाहेब यांनी यावेळेस पण स्वतः लढाईची तयारी ठेवली तर आम्हाला असं वाटतं की बाळासाहेबांचं जे जोर आहे तो जोर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून दाखवून देऊ की जरी प्रस्थापित असले तरी बाळासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. बाळासाहेबांच्या विचारांना मत मिळणार आहे. आम्ही जरी त्यांचे कार्यकर्ते असलो तरी बाळासाहेबांच्या विचारांना मत मिळणार आहे. म्हणून प्रस्थापित जरी समोर असले तरी आम्हाला मताधिक्य मिळणार आहे हे मी आज ठामपणे इथं सांगतो.
जुन्नरपासून आता प्रचाराची सुरुवात होते, किती कुठे कुठे सभा होणार आहेत, काय कशी आहे तुमचं?
आज इथे पत्रकार परिषद पण आहे आणि आजची जो सुरुवात होईल त्यानंतर पुन्हा एकदा आम्ही सर्व जुन्नर पिंजून काढण्याचा प्रयत्न करू आणि जुन्नरच्या गावोगावी जाण्याचा आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे जे पदाधिकारी आहेत, वंचितचे पदाधिकारी हे कुठल्याही लोभाला ते जात नाही, त्यांना फक्त काम पाहिजे. बाळासाहेबांनी आदेश दिलेला आहे आणि बाळासाहेबांचे आदेश सर्वजण पाळतात. आज मला वाटलं तर मी एकटा आणि आमचे काही लोक आम्ही पुण्यातून आलेलो आहे, जिल्ह्याची पूर्ण कमिटी आज इथे आलेली आहे, ताई इथे आलेले आहेत, म्हणजे महिला विंग सगळे आलेले आहेत. म्हणजे कोणी जिल्ह्याचा माणूस असा विचार करत नाही की आम्ही कशाला येऊ. आज सर्वजण मिळून काम करतायत, त्यामुळं इथून आमची सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात खूप चांगली झालेली आहे आज. आणि याच्या पुढे जाऊन सुद्धा मताधिक्य यावेळेस खूप खूप वंचित बहुजन आघाडीला वाढणार आहे.
निवडून
वंचित बहुजन आघाडीचा.
निवडून आल्यावर काय करणार तुम्ही?
निवडून आल्यावर शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, कौशल्य विकास, शिक्षण, रोजगार आणि स्वयंरोजगार या गोष्टीवर भर द्यायचा आहे. ज्या गोष्टीने स्वयंरोजगार आणि रोजगार आला की आपला प्रत्येक युवक त्याच्या खिशामध्ये पैसे येतील आणि तो स्वतः आपला घर संसार चांगला सांभाळू शकतो. आजची गरज तीच आहे. शेतकरी असो, अल्पभूधारक शेतकरी असो, शेतकऱ्यांची आत्महत्या असो, या सर्व प्रश्नांना बाळासाहेबांनी हात घातलेला आहे, तर ते सर्व प्रश्न आम्ही पण तडीत नेण्यास प्रयत्न करू.
तेच शेतकऱ्यांचे प्रश्न अमोल कोल्हे हातामध्ये त्यांनी घेतलेले आहे, ते प्रचारात सुद्धा तशाच पद्धतीने करतायत. काय वाटतं तुम्हाला?
नाही, सगळेजण घेणार ना, परंतु घेत असताना ते आधीचे खासदार होते, बाकी पण खासदार आहेत. आम्हाला असं वाटतं की बाळासाहेबांच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही गोरगरिबांपर्यंत आणि वंचितापर्यंत पोहोचू.
तुम्ही अमोल कोल्हेच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता, त्याचं कारण काय होतं आणि त्याचं पुढं काय झालं?
आता त्याच्यामध्ये त्यांनी एक त्यांच्यावर गुन्हा होता, तो गुन्हा लपवलेला असं आम्ही सांगितलेलं होतं. त्यासाठी आम्ही त्याची सर्टिफाईड कॉपी पण काल काढलेली आहे आणि आम्हाला हायकोर्टामध्ये जायला सांगितलेलं आहे, कारण रिटर्निंग ऑफिसर अजय मोरे साहेबांनी सांगितलं की आम्ही जे ॲफिडेव्हिटमध्ये जे काही जर काही गोष्टी लपवल्या गेल्या तर त्यासाठी तुम्हाला हायकोर्टात जायचं आहे. तर हायकोर्टात जाण्याचा आमच्या वकिलांनी सगळे प्रयत्न केले. कालच सर्टिफाईड कॉपी काढलेली आहे. पोलीस चौकीमध्ये, पोलीस स्टेशनमधून त्यांना जे प्रमाणपत्र मिळालं होतं त्या प्रमाणपत्रामध्ये त्यांचा नील रिपोर्ट होता, तर त्याचं पण प्रमाणपत्र आम्ही घेतोय. आज उद्यामध्ये ते हायकोर्टामध्ये सादर करू आम्ही.
कोल्हेंनी असा आरोप केला, आढळराव पाटील आणि तुम्ही दोघं मिळून कारस्थान करून तो अर्ज बाद करण्यासाठी प्रयत्न करतायत.
गोष्टी सरळ सरळ आहे, आमच्याकडं पुरावा आहे, पुराव्यानिशी आम्ही बोललो. जर पुरावा नसता तर आम्ही बोललो तर आम्ही ते खोटं ठरलो असतो. आमच्याकडं पुरावा आहे म्हणून आम्ही बोललेलो आहे, तर पुरावा एकदम पूर्णपणे बरोबर आहे. मला हेच म्हणायचं आहे, जर त्या दिवशी एक एक सही नाही म्हणून जर अर्ज बाद होत असेल तर एखाद्याने ॲफिडेव्हिटमध्ये काही माहिती लपवली असेल तर तो विचारण्याचा अधिकार आम्हाला पण आहे. तर आढळराव पाटलांचं तिथं काय नव्हतं, मी त्या स्वतः आक्षेप घेतलेला होता. आणि मला हेच म्हणायचं आहे की आम्ही खोटे असं काही कारस्थान करत नाही, कागद आहे आणि कागदावर आम्ही त्यांच्याशी बोललेलो आहे.
आढळराव 15 वर्ष खासदार होते, कोल्हे 5 वर्ष खासदार आहेत. काय वाटतं दोघांच्या काम केलं फरक काय वाटतं?
मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. मी आज परत बोलाल की बाळासाहेबांबद्दल मला बोलायचं आहे. बाळासाहेबांची कारकिर्दी खूप मोठी आहे. बाळासाहेबांनी इंडिपेंडंट लढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते बाळासाहेबांबरोबर आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांनी वंचित बहुजन आघाडीचे विचार घेऊन आम्ही सर्व पुढे जातोय. आम्हाला बाकी लोकांबद्दल बोलण्यात काय अर्थ मला वाटत नाही. आम्ही सर्वजण मिळून काम करू आणि वंचितांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, युवा वर्गाचे प्रश्न, महिलांचे प्रश्न आणि वृद्धांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही पण प्रयत्न करू.